नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर फक्त अयोध्या नाही तर आजूबाजूच्या परिसरातील जमिनीच्या किमतीसुद्धा प्रचंड वधारल्या. देशभरातील लोक या परिसरामध्ये गुंतवणूक करतायत. बिग बी अमिताभ बच्चन यांनी या परिसरामध्ये दहा एकराचा एक मोठा प्लॉट घेतला. या बातमीची काही दिवसापूर्वी प्रचंड चर्चा झाली. एका बड्या हवाला ऑपरेटरची नजर या जमिनीकडे वळली असून त्या ऑपरेटरने इथे दोनशे एकराचा एक मोठा प्लॉट विकसित करण्यासाठी घेतलेला आहे. या हवाला ऑपरेटरचं नाव नंदकिशोर चतुर्वेदी. उद्धव ठाकरे यांच्या परिवाराशी याचे घट्ट संबंध आहेत. हा मूळचा मथुरेचा आणि योगायोग म्हणजे Aditya Thackeray यांनी काही महिन्यापूर्वी मथुरेचा दौरा केला होता एका मंदिराच्या उद्घाटनासाठी. ट्रू लाईव्ह होम्स ही कंपनी लखनौमध्ये दोनशे एकराची टाउनशिप विकसित करते. ही कंपनी नंदकिशोर चतुर्वेदी याच्या मालकीची, म्हणजे चतुर्वेदीच्या ज्या अनेक शेल कंपन्या आहेत त्यापैकी ही एक शेल कंपन्या. म्हणजे या कंपन्यांची उलाढाल नसते, या कंपन्यांचा कोणताही व्यवहार नसतो, परंतु याच्या शेअरची किंमत मात्र सतत चढत असते. या कंपन्या फक्त कागदावर असतात आणि अशा प्रकारच्या व्यवहारासाठी त्या वापरल्या जातात. ही जी कंपनी आहे ट्रू लाईव्ह होम, या कंपनीचं पूर्वीचं नाव हमसफर डीलर्स. या कंपनीने Aditya Thackeray यांचे मामा श्रीधर पाटणकर यांच्या साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला तीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे हे कर्ज विना तारण होतं, अनसेक्युअर्ड लोन होतं. या प्रकरणात हवालाचा व्यवहार झाल्याचं लक्षात आल्यानंतर ED ने या संदर्भात कारवाई सुरू केली. साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या ठाण्यामध्ये ज्या सदनिका होत्या त्यापैकी अकरा सदनिका जप्त करण्यात आल्या. या प्रकरणावर प्रचंड गदारोळ निर्माण झाला होता, परंतु ठाकरे कुटुंबियांनी या संदर्भात कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मिठाची गुळणी करून बसणं सगळ्यांनी पसंत केलं. जेव्हा हवालाच्या माध्यमातून अशा प्रकारचा एखादा मोठा व्यवहार होतो त्याच्यामध्ये अनेक शेल कंपन्यांचा सहभाग असतो. आता याची जी फ्रंट कंपनी होती, म्हणजे लखनौमध्ये जी सहारा समूहाची जमीन होती दोनशे एकर, ती विकत घेणारी फ्रंट कंपनी होती ट्रू लाईव्ह होम्स. परंतु ही एकमेव कंपनी नव्हती. जमीन विकत घेण्यासाठी पिंटेल ग्रुपची स्थापना करण्यात आली. या पिंटेल ग्रुपची उपकंपनी पिंटेल इन्फ्राझोन या कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून ही जमीन विकत घेण्यात आली. या संपूर्ण व्यवहाराला पैसा पुरवण्यासाठी मुंबईमध्ये सिद्धिविनायक इन्फ्राझोन नावाची एक वेगळी कंपनी स्थापन करण्यात आली. म्हणजे जमिनी खरेदी करण्यासाठी जो पैसा पुरवण्यात आला तो मुंबईतून पुरवण्यात आला आणि तो या एल एल पीच्या माध्यमातून पुरवण्यात आला. या संपूर्ण व्यवहारासाठी आर्थिक रसद मुंबईतून पुरवण्यात आली होती. आठ शेल कंपन्यांचा याच्यामध्ये सहभाग होता आणि या सगळ्या शेल कंपन्यांचा जो रिंग मास्टर होता तो अर्थात नंदकिशोर चतुर्वेदी हा होता. या प्रकरणात हवाला झाल्याचं जेव्हा उघड झालं तेव्हा आयकर खात्याने ही दोनशे एकर जमीन जप्त केलेली आहे.
नंदकिशोर चतुर्वेदी या संपूर्ण प्रकरणाचा कर्ता धर्ता आहे. या माणसाचा शोध तीन तीन तपास यंत्रणा घेत आहेत, ED, सीबीआय आणि आयकर खातं, परंतु या माणसाचा थांगपत्ता कुठे लागत नाही. हा माणूस अनेक महिने गायब आहे. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस काढण्यात आलेली आहे, तरी सुद्धा या माणसाचा छडा लावण्यात तपास यंत्रणांना अद्याप यश आलेलं नाहीये. आयकर विभागाने लखनौतील टाउनशिपच्या जमिनीवर कारवाई केली, ही जमीन जप्त केली. या प्रकरणामध्ये नंदकिशोर चतुर्वेदी याच्या नावाची चर्चा झाल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय गदारोळ निर्माण झाला. भाजप नेते किरीट सोमय्या, Shivsena च्या नेत्या शीतल म्हात्रे या दोघांनी एक्सवर पोस्ट अपलोड करून ठाकरे कुटुंबियांकडे बोट दाखवायला सुरुवात केली. काही संशय व्यक्त करण्यात आले. नंदकिशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकर जे रश्मी ठाकरे यांचे बंधू आहेत यांचे आर्थिक संबंध याच्यापूर्वी सिद्ध झालेले आहेत. साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला नंदकिशोर चतुर्वेदी यांनी कर्ज पुरवठा केला होता. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे या लखनौच्या प्रकरणात सुद्धा श्रीधर पाटणकर यांचा सहभाग आहे आणि त्यांच्याकडे इतका पैसा आला कुठून अशा प्रकारचे सवाल विचारायला विरोधकांनी सुरुवात केली. खरं तर ठाकरे कुटुंबियांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये भाष्य करणं अपेक्षित होतं, खुलासा करणं अपेक्षित होतं, परंतु उद्धव ठाकरे, Aditya Thackeray आणि वाचाळवीर प्रवक्ते Sanjay Raut यापैकी कोणीही या प्रकरणावर बोलायला तयार नाहीये. हा सगळा मामला खूपच गोलमाल आहे, कारण लखनौमध्ये ज्या दोनशे एकराच्या टाउनशिपची चर्चा होते ती टाउनशिप उभारण्याचा एकूण खर्च आठशे कोटी इतका प्रचंड होता. या कामासाठी कंपन्यांचे जे समूह अर्ज करणार होते त्यांची उलाढाल किमान शंभर कोटी असावी अशा प्रकारची अपेक्षा होती. याचा अर्थ हा छोटा मोठा गेम नव्हता. एवढा पैसा एकतर एका मोठ्या उद्योजकाकडे असू शकतो किंवा एखाद्या भ्रष्ट नेत्याकडे. पुन्हा या संपूर्ण आर्थिक रसदीचा जो प्रवास आहे तो मुंबईतून झालेला आहे, हा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. अर्थात या संपूर्ण प्रकरणामध्ये पैसा कोणी गुंतवला हा कळीचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर फक्त एक व्यक्ती देऊ शकतो, तो म्हणजे नंदकिशोर चतुर्वेदी. कारण पैसा त्याने गुंतवला आहे, पैसा कोणाचा आहे हे फक्त त्यालाच माहिती आहे. परंतु हा नंदकिशोर चतुर्वेदी गायब आहे. संशयाचा फायदा घेत विरोधकांनी श्रीधर पाटणकर यांचं या प्रकरणामध्ये नाव घेतलेलं आहे. त्यांचा या संपूर्ण प्रकरणाशी संबंध आहे किंवा नाही हे अद्याप सिद्ध झालेलं नाही आहे, परंतु या प्रकरणामध्ये जो संशयाचा फायदा आहे तो विरोधकांना मिळालेला आहे आणि त्यांनी तो पुरेपूर उचललेला आहे. दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये Aditya Thackeray यांनी मथुरेचा दौरा केला होता. त्यावेळी त्यांच्या पक्षाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यासुद्धा त्यांच्यासोबत होत्या. हा दौरा एका मंदिर उद्घाटनासाठी झाला होता असं सांगण्यात आलं होतं. या नंदकिशोर चतुर्वेदीचं जे मूळ गाव आहे ते मथुराचं आहे, त्यामुळे Aditya Thackeray आणि नंदकिशोर चतुर्वेदींच्या मूळ गावाचा हा योगायोग इथे निर्माण झालेला आहे आणि हा योगायोग सुद्धा संशय निर्माण करणार आहे. एखाद्या मोठ्या आर्थिक प्रकरणामध्ये जेव्हा हवालाचा अँगल असतो तेव्हा याच्यामध्ये अनेक शेल कंपन्यांचा समावेश असतो आणि पैशाचा उगम नेमका कुठून झाला, त्याचा प्रवास पुढे कसा झाला पैसा कोणाकडून कोणाकडे गेला हे तपासणं अत्यंत किचकट असतं, अत्यंत गुंतागुंतीचं असतं, परंतु हे अशक्यप्राय मात्र निश्चितपणे नसतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे लखनौच्या टाउनशिप प्रकरणामध्ये पैशाचा उगम नेमका कुठून झाला हे शोधणं हे तपास यंत्रणांची जबाबदारी आहे. तपास यंत्रणांकडे सध्या एकच महत्त्वाचा धागा आहे आणि तो धागा म्हणजे पैशाचा उगम मुंबईतून झालेला आहे. मुंबईतला हा पैसा नेमका कोणाचा याचं उत्तर येईपर्यंत आपण इथेच थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.